जसं काय जेव्हा ती शेतात जाईन तेव्हाच आमचं चूल पेटल अशी परिस्थिती होती आमची. कारण की कसं मी परिस्थिती बघितलेली आहे, कशी असती परिस्थिती, काय असती. म्हणजे कधी मला पैसे पण नव्हते माझ्याकडे अकॅडमीला भरायला. माझी आई लोकांच्या शेतात कामाला जाते. आपण त्याच्यात आलो आहे ना, तर जोपर्यंत वर्दी भेटत नाही ना तोवर थांबायचंच नाही. तेव्हा मला LC लागत होता आणि तेव्हा आमच्याकडे पैसे नव्हते. आणि ते खाकी वर्दीविषयी इतकं जवळून असं म्हणजे असं पहिलं प्रेम वाटलं मला ते. भले किती पण लोकं नावं ठेवता, मान्य आहे मला, मला पण ठेवलेले स्वतःला. माझ्या मम्मी पप्पांना पण बोलले होते, मुलगी आहे, लग्नाचं वय, असं तसं भरपूर बोलतात.
आज काम मिळालं तर काम उद्या मिळेल याची शाश्वती नाही, पण शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश घेऊन मोलमजुरी करून संसाराचा गाडा ओढणाऱ्या एका गरीब कुटुंबातील मुलीनं आपलं पोलीस भरतीचं स्वप्न पूर्ण केलंय. हलाखीच्या परिस्थितीत जिद्द आणि चिकाटीचा परिचय देत अकोले शहरातील माळीझाप येथे एका छोट्याशा पत्र्याच्या घरात राहणाऱ्या कल्पना गवळी या मुलीनं परिस्थितीवर मात करत संघर्ष करून पोलीस भरतीची परीक्षा पास केली आहे आणि ठाणे शहर पोलीस म्हणून तिचं नुकतंच सिलेक्शन झालं आहे.
माझं नाव कल्पना कैलास गवळी. मी 2018पासून पोलीस भरती करते. माझी ठाणे शहरला निवड झाली आहे आणि आमचा निकाल हा 2-3 दिवसापूर्वी लागला आहे. छान वाटतं आहे, म्हणजे परिस्थिती बदलू शकते मी मम्मी पप्पांची, कारण की आमची परिस्थिती म्हणजे पूर्ण माझ्या मम्मीवरती होतं.
हां,
आमच्या पप्पांचं 7-8 वर्षापासून थरकाप होतं, त्यामुळे ते पण काही काम करत नव्हते.
हां,
तर सर्व परिस्थिती म्हणजे मम्मीच जेव्हा शेतात जाईन तेव्हाच आम्ही म्हणजे थोडक्यात जसं काय जेव्हा ती शेतात जाईन तेव्हाच आमचं चूल पेटल अशी परिस्थिती होती आमची. माझं प्राथमिक इथेच झालं, माळीझापला, आमची जिल्हा परिषद शाळा तिथे झालं.
हां,
आणि माझं नंतर 5वी ते 10वी मी इथे होते, अगस्ती शाळेत होते, अगस्ती महाविद्यालयात.
हं.
आणि नंतर मग 11वी 12वी माझी अगस्ती कॉलेजला झाली.
जेव्हा तुझा रिझल्ट लागला, तुला कळलं असेल का मी पोलीस झाली आहे, माझी निवड झाली आहे.
हो,
तू आई-बापांना जेव्हा सांगितलं, काय त्यांची रिॲक्शन होती? काय वाटलं त्यांना?
त्यांना इतका आनंद होता ना, म्हणजे कदाचित मी जन्मले तेव्हा पण नसेल इतका आनंद, त्याच्यापेक्षा जास्त आनंद त्यांना झाला होता.
हां.
म्हणजे माझे पप्पा पण रडत होते, मम्मी पण रडत होती आणि मला तर काही समजतच नव्हतं मी काय रिॲक्ट करू, रडू की हसू, काहीच समजत नव्हतं.
2018 पासून कल्पना पोलीस भरतीसाठी संघर्ष करत होती. कल्पनाच्या घरी तिची आई आणि वडील आहेत. वडील आजारी असल्यानं घरची जबाबदारी आई आणि कल्पनावर होती.
कल्पनाची आई दुसऱ्याच्या शेतात रोजाने कामाला जाऊन घर चालवत आहे. कल्पनाही आईसोबत शेतात कामाला जाऊन घर चालवून तिनं अभ्यास केला. परिस्थिती तशी हलाखीची असल्यानं खूप अडचणींचा सामना तिला करावा लागला. मात्र खचून न जाता जिद्द आणि चिकाटीने पुढे अभ्यास करत राहिली आणि याच जिद्दीच्या जोरावर आज कल्पना पोलीस बनली आहे आणि मोलमजुरी करणाऱ्या आईवडिलांची मान समाजात उंचावली आहे.
असं.
मी कधी कधी मम्मीसोबत शेतात पण जायचे कामाला, पण म्हणजे ती काय म्हणत नव्हती, पण मी जायचे.
हां.
आणि मग अकॅडमीत सकाळी 8 ते 9 अकॅडमी असायची आम्हाला.
हां.
मग ते ग्राउंड झालं का मग 1-2 वाजेपर्यंत लेक्चर, तिथून पुढे मग घरी यायचं. मग तिथून मग 5 ते 6, 5 ते 7 वाजेपर्यंत अभ्यास करायचा. तिथून परत स्वयंपाक वगैरे, मग डायरेक्ट 9 ते 11 वाजेपर्यंत स्टडी करायचं. म्हणजे जास्त काय अभ्यास होत नव्हता, मग जेवढा होईल तेवढा मी केला.
असं कसं तरी आम्ही, माझी मुली शेतात मी जायची कामाला आणि ती घरी अभ्यास करायची. ती म्हणायची मम्मी म्हणे मी येते शेताला. म्हणले नको येऊ बाई, अभ्यास बुडवतो तुझा, तू येऊ नको. म्हणती मम्मी मग तुझ्या एकट्यो कसं काय घर चालन? म्हणले चालन तसं चालन, पण मी आहे ना, मी ऊन पाहत नसत, ताण पाहत नसत, शेताला मी जायची.
रोजानी कामाला जायचे?
हा, रोजानी 250.
किती रुपये रोज? 250 रुपये रोज.
हा.
कल्पनाच्या घराची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. कामाला गेले नाही तर घरातील चूल पेटणार नाही अशी परिस्थिती असताना कल्पनाची आई चंद्रकला गवळी आणि वडील कैलास गवळी यांनी काबाड कष्ट करून मुलीला शिकवलं आणि आज कल्पनाने परिस्थितीला हरवून तिचं स्वप्न आणि तिच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलंय.
माझ्या मुलीनी ना अभ्यास चांगला केला, पार 12 वाजते 1 वाजतो अभ्यास करायला.
आता काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय?
आनंद आता तशी माई पोर झाली ना तसा आनंद झाला. चांगली आम्हाला चीज भेटली तशी.
सकाळी कल्पनाचे वडील तिला सायकलवर घेऊन ग्राउंडवर प्रॅक्टिसला जात होते. वडील थकले असताना सुद्धा कायम सोबत असायचे असं कल्पनानं सांगितलंय. तर या यशामागे तिला तिचे आई वडील, तिचे शिक्षक आणि तिला शैक्षणिक मदत करणारे बाळासाहेब नाईकवाडी या सर्वांचं तिनं आभार मानले आहेत.
माझ्या पप्पांनी मला कधी एकटं सोडलं नाही, कारण की त्यांना मी जेव्हा बघायचे ना त्यांना माहीत होतं का हिने मला बघितलं म्हणजे ही 100% तिच्या ग्राउंडला देणार आहे. त्याच्यामुळं कोणीच नसायचं ग्राउंडवरती. माझे पप्पा कायम माझ्यासोबत ग्राउंडवरती राहायचे, ITIवरती. असा एक पण दिवस नव्हता का पप्पा माझ्यासोबत नव्हते ग्राउंडवरती.
हां.
रामूनला न्यायची दोघंजणं एका टायमाला 8 वाजते यायला, तर तिचे वडील तिच्या संगच राहायचे असं.
पहिल्यांदा म्हणजे स्वामी समर्थांनाच म्हणेल, कारण की त्यांच्यामुळेच आम्ही आहे.
तर पहिलं म्हणजे त्यांनाच पहिलं रेफर करेल, नंतर माझे मम्मी पप्पा आणि मी ज्या अकॅडमीत आहे छत्रपती शिवाजी महाराज करिअर अकॅडमी, त्या अकॅडमीचे संचालक बाबाजी आवारी सर, त्यांनी मला खूप मदत केली. म्हणजे कधी मला पैसे पण नव्हते माझ्याकडे अकॅडमीला भरायला, तरी पण ते कधी बोलले नाही का तुझ्याकडे पैसे नाही आहे तर मग तू येऊ नको असं तसं. ते मला कधीच बोलले नाही. मला फ्रीमध्ये बसून पण दिलं, मला पेपर पण देऊन दिले त्यांनी. तेव्हा त्यांचे खूप आभारी आहे मी का त्यांच्यामुळे मी आज आहे आणि सरांमुळेच आहे मी खरं. कारण की एक वेळ अशी होती का मी माझ्या स्वतःला माझ्यावरती विश्वास नव्हता का मी काही करेल, पण सरांना माझ्यावर विश्वास होता. सर मला बोलले होते म्हणे तू करशील म्हणे, तर आज जे आहे ते फक्त सरांमुळे मी. तर मग मला म्हणजे माझी पहिला अटेम्प्ट होता तेव्हा मला LC लागत होता, तेव्हा आमच्याकडे पैसे नव्हते. तर मग पप्पा बोलले आपण सरांकडे जाऊ, मग त्यांनी मला पैशांची मदत केली. मग त्यांच्यामुळे मग मला LC पण भेटला, नंतर प्लस मला पुस्तकांना वगैरे सर्व त्यांनीच मदत केलेली आहे. त्यांचे पण मी खरंच खूप आभारी आहे, कारण की जेव्हा आम्ही शून्य होतो तेव्हा त्यांनी मला पुस्तकं, हे माझ्याकडे जे पुस्तकं आहेत त्यातले 90% तरी त्यांनी घेऊन दिलेले पुस्तक आहेत माझ्याकडे.
प्रत्येकाची परिस्थिती चांगली असतेच असं नाही, परंतु जिद्द असली की यशाचा पल्ला गाठता येतो. याचंच एक उदाहरण म्हणजे कल्पना. परिस्थितीमुळे अनेक मुली खचून जातात, पण जोपर्यंत वर्दी भेटत नाही तोपर्यंत थांबायचं नाही, हे कल्पनानं दाखवून दिलंय.
ते पोलीस भरतीत जावं असं का बरं वाटलं?
मी लहान होते तर आमच्या गावामध्ये एक आले होते पोलीस, म्हणजे शेजारी प्रॉब्लेम झाला होता तेव्हा आले होते ते. तर मग त्यांचं असं त्यांना लोकं घाबरायचे वगैरे, म्हणजे मी पण स्वतः घाबरले होते. तर मग तेव्हापासून असं वाटलं की ह्यांना ह्या व्यक्ती कोण आहे मला काही माहीत नव्हतं, पण त्यांना घाबरतंय बाबा. आणि ते खाकी वर्दीविषयी इतकं जवळून असं म्हणजे असं पहिलं प्रेम वाटलं मला ते. आणि मग त्याच्यानंतर मग माझी वहिनीने मला मदत केली, ती पण पोलीस आहे, ठाण्यालाच आहे ती मावस बहीण. मग तिने मला सहकार्य केलं की असं असं कर, तू 12वी कर पहिले, मग तिथून पुढे मग मी सांगेल. मग तेव्हा
तुझ्यासारख्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांना तू काय मार्गदर्शन करशील?
मी त्यांना एवढंच सांगेल की पहिली गोष्ट म्हणजे घाबरायचं नाही, भले आपला एक अटेम्प्ट हो, दोन अटेम्प्ट हो, तिसरा का होईना, पण जोपर्यंत आपण त्याच्यात आलो आहे ना, तर जोपर्यंत वर्दी भेटत नाही ना तोवर थांबायचंच नाही. भले किती पण लोकं नावं ठेवता, मान्य आहे मला, मला पण ठेवलेले स्वतःला. माझ्या मम्मी पप्पांना पण बोलले होते मुलगी आहे, लग्नाचं वय, असं तसं भरपूर बोलतात. पण तरी मी एवढंच सांगेल स्पेशली मुलींना तरी की जोपर्यंत आपण आपल्या पाया उभं राहत नाही ना तोपर्यंत लग्न किंवा हे कशाचाच विचार करायचा नाही. आणि एकदा आलो आहे ना तर वर्दी मिळवल्याशिवाय थांबायचं पण नाही. कारण की कसं मी परिस्थिती बघितलेली आहे, कशी असती परिस्थिती, काय असती, त्यामुळे माझ्यासारख्याच ज्या मुली असणार ना मी त्यांना नक्की मदत करणार. आणि एकदा आलो आहे ना तर वर्दी मिळवल्याशिवाय थांबायचं पण नाही.
सुकलेल्या भाकरीला पानसंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या.
पाऊल थकलं नाही
परिस्थिती नसताना मिळेल त्या साहित्यावर अभ्यास करून आणि संघर्ष करून जिद्द आणि चिकाटीने आपले ध्येय गाठणाऱ्या कल्पनाची कहाणी इतरांसाठी प्रेरणा देणारी आहे. पुन्हा एकदा कल्पनाईला पुढील वाटचालीसाठी MH मराठीकडून खूप खूप शुभेच्छा. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.